जात्यावरची घर घर देई ओवीला बहर. जात्यासमोर बसलेली ही मालण म्हणते की मी मेल्यानंतर माझ्या लेकीला माझ्या गळ्यातील सोन्याचा हार देईन. आजची परिस्थिती आपल्या सर्वांनाच माहिती आहे. वडिलोपार्जित संपत्तीत वाटा मिळावा यासाठी भाऊ आणि बहिणींच्या नात्यात कडवटपणा आलेला आहे. मात्र पूर्वीच्या काळी लोकांना हे माहिती नव्हतं का? तर तसं नाही, त्यांना हे सर्व कळत होतं आणि म्हणूनच तर ही मालण म्हणते की लेकासाठी विहीर, मळा, जमीन हे तर आम्ही घेतलंच आहे, त्यासोबत मुलीलाही विसरलो नाहीत. तर माझे दागिने हे माझ्या मुलीला मी देणार आहे. म्हणून कदाचित त्यावेळी भावाभावांचं आणि महत्त्वाचं म्हणजे संपत्तीच्या कारणावरून भाऊ बहिणींचं आपापसात भांडण होत नव्हतं. गेला मया जीव मले भिंतीशी खुटवा, सोन्याचं पिंपळ पान मया माहेरी पाठवा. सोन्याचं पिंपळ पान मया माहेरी पाठवा. गेला महाजीव लेका तुले घरदार, लेकी मैनाले देईन माया गळ्यातला हार. लेकी मैनाले देईन माया गळ्यातला हार. गेला महाजीव लेका तुले विहीर मळा, लेकी मैनाले देईन दंडातल्या येळ्या. लेकी मैनाले देईन दंडातल्या येल्या. गेला महाजीव लेका तुले शेत पीक, लेकी मैनाले देईन माया नाकातली नथ. लेकी मैनाले देईन माया नाकातली नथ. गेला महाजीव दहन जळत आईच, बोलला मया दादा बर झालं या बाईच.
बोलले महे दादा बर झालं या बाईच. गेला महाजीव जवळ नाही कोणी, पाचा पदराची येणी उकलतो माझा धनी. पाचा पदराची येणी उकलतो माझा धनी. गेला महाजीव कवडी पळली केसाची, माहेराच्या वाटे रेज लागली गोताची. माहेरच्या वाटे रेज लागली गोताची.